नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि टायगर माझा म्हणतोय मला चल आता बाहेर जायचं फिरायला. कुठं जायचं कुठं जायचं आहे? हां कुठं? चल चल तिकडे नको, आज इकडे जाऊया आपण. हां चला चला इकडे जाऊया. तर इथं कशाला जायचं आहे तर तुम्हाला सांगते. तर इथं आम्ही चाललो आहे आता गाडीच्या इथं. आमची जिथं गाडी उभी असते ना तिथं. तर त्या गाडीच्या इथं कशासाठी, तर पाठीमागे झाड लावायचं गाडीच्या, म्हणजे गाडीला थोडी सावली होईल असं. आता पुन्हा चाललो आम्ही, तुम्ही परत रडत बसा. काल पण रडत होते ना? कसा रडत होता? असा जोरात रड, जोरात रड. बाबल्या बघा काय नो शी, ते फुल पडले झाडाचं. चला आता ही दोघं मागं परत येतील रडत रडत. या बाय बाय. कसा रडतोय बघा. येड्या या, ए येड्या, येडी आली. आला, जाऊ जाऊ गावाला. घाबरतोय की कावळा जरी फटफडला तरी. चल बाय. त्याला माहितीये काय नाही, येईल इथून इथून. भागो भागो, no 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 no, चल चल सीधा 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 सीधा. सुसू पॉटी कुठं करायची नाही. चल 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 चल, भागो भागो टायगर. नो चल इकडं गाडीजवळ, आपल्या आपल्या गाडीजवळ. गाडी कुठे आहे? हा चल दाखव मला कुठे आहे. तिकडे आहे. हा हा मग ठीक आहे बघ, कोणती आहे? <laughs> कुठली गाडी आपली? कोणती आहे? ही नाही, तिकडून दाखवतो. हे बघ आले, वा वा वा, गुड बॉय गुड बॉय. ही गाडी आपली. बसायचं गाडीत? गाडीला कवर घातलं. ह्याला काय झालं ओरडायला? हा काय केलं तुला आम्ही? आम्ही तुला काहीच केलं नाही, कशाला ओरडतो? टायगरला सांगतोय मला मारलं. आ आपली आहे, आपली गाडी आहे. अगो वास घेतोय बघ कसा गाडीचा. हा हा हा, कसं जायचं गाडीत? कसं जायचं पण आपण? कवर घातलंय सुमितनी ना, सुमितनी कवर घातलं बाबुडी. कसं घातलं? चल एवढी मार इथं, एवढी मार, दाखव. चल जम्प. गाडी कॉल म्हणतोय कवर काढ. हे बघा ना, बघा ना कसं बघतोय बघा ही गाडी.
जाऊ दे, चल आपण तिकडे बसू. चल चल ये इकडं बसू चला. तर इथं बघा ही झाडं आहेत ना.
वहिनी बघा मिरचीच आहे.
हे बाई इकडे इकडे नाना आहे ना हे.
हा तेच तेच बोलतोय.
आणि ती आणि तिथं कोणी ते नको आपल्याला, ते कोणाचं आहे काय माहिती.
वहिनी हे बघा मिरचीचं झाड आहे.
हां कुठलं? अरे मिरचीचं नाही, मोठं पाहिजे आपल्याला.
ते बघ ते येईल.
ते बघ हे हेच हेच आहे ना, हे काढून लावू का तिथं?
हा आला. काय आता काय हे बघ, याच्यामुळे नाही वाढणार नाही.
हां मग तेच करते. हां हां ना, आणि एकाच बाजूला मग ते लय हे होईल ना.
हा नाही नाही ते घेऊन जा
आत नाही, इथं इथं लावते मी, गाडीच्या मागं लावते तिथंच.
गाडीच्या मागं.
हे पेरूचंही बसताल. आणि पाणी कसं काय करता तुम्ही?
त्या बाटलीत वतलं का इकडे जातो.
इथं टाकलं ना ते पाईपलाईननी डायरेक्ट
म्हणजे पाणी वतायचं आपण आणून
तिथून वाटायचं खड्ड्यातून, खड्डा फुल भरतोय ना,
सकाळचा? हा हे बघा असं झालेलं आहे बरं का. ही झाडांची हे एवढं हे सगळं आहे ना, या नानांनी सगळं इथं एवढी झाडं लावलेली आहेत बरं का. आणि आयडिया केलेली आहे यांनी. इथं ना सकाळचा पाण्याचा हा चेंबर आहे. हां तर त्या पाण्या सकाळचं पाणी चालू झालं की हे सगळं भरतं, मग इथून उचलायचं
त्या गेल्या वतायचं आणून.
आणि मग याच्यात वतायचं. आता ही पाईपलाईन यांनी केली अशी झाडांना सगळ्यांना.
हा
ते काय हे तिथपर्यंत केले.
लास्ट पर्यंत
सोडलं ना का झाड ऑटोमॅटिक पाणी जातो त्याच्या त्याच्यात.
हा ना, सगळं केलंय बघा कसं तुम्हाला दाखवते मी आता.
वहिनी त्या तिथं ना गाडी.
भेंडीचं झाड पण आहे, नारळाची लावलेली आहेत, हा जास्वंद आहे, बरीच अशी झाडं लावली, फक्त पाण्याची कमतरता आहे. हा का लिंबाचं झाड लावलेलं आहे. आता ह्या इकडं आमच्या तिथे आहे ना, इथपर्यंत ठीक आहे, पण इथपर्यंत असं हे सुकलंय पूर्ण झाड. हे कसलं होतं काय? टायगर, ए टायगर आपल्या कुठे चाल लागलाय? ए बाबू चल, नो नो मी चालली, बाय बाय. हा बघा हा बघा कसं गल्लीत जातो. ए बाबा चुकशील ना टायगर, नका घाबरू नका, घाबरू नका, काय नाही करणार. हा येईल येईल तो बाहेर, घाबरू नका. चल चल चला टायगर, लय मारीला. ए सुमित, सुमित याला बघ जरा, ऐकत नाही जरा सुद्धा, कुठं पण जायला लागला याला रस्ते माहिती पडलेत. पावलेट इथं झाडं लावायला आले नाही, याचं काय चाललंय भलतंच. तर इथं लावलं पाहिजे ना, इथून इथं इथंच लावायला पाहिजे झाडे. बघा इथं इथं पाणीच नाही तर ते कसं काय हे होईल. हम्म तिथं लावते आता. अरे गप्प बसा ना बाबांनो, माझा पोरगा तुम्हाला काय करतोय का? चल रे बाबुडी चल चल. आता बघते कोणतरी झाड लावायला. इथं बस बरंच असं मस्त आले. ए इकडे चल, इथं पण आहे सीताफळ आली ते बघा. आणि सीताफळला आता फुल पण आलंय एक, हे बघा किती एवढ्याशा छोट्या ह्याला पण आलंय. फक्त पाणी टाकलं ना की काय नाही, पाणी टाकलं पाहिजे.
नारळाचं पण आलंय मस्त. हे काय काजळ्या इकडे या. येल बघ कसा आता. ए काजळ्या आहे ना म्हणून बसलाय, तरी आलेला मागाशी याला बघितलं नव्हता.
आहे ना.
बाबल्या नो, हा बाबल्या मारायचं नाही त्याला अजिबात. काजळ्या तर बघ चक्क्या आला. गुलाबजाम इकडे ये. हा येतोय, आऊ आऊ करत येतोय त्याला पत लावायला, पण तो घाबरतोय त्याला. एकदा त्याचा त्याचा कानच यांनी पाडलेला ना, तेव्हापासून येत नाही.
अरे एकाला कसं पकडलं होतं बाबू, सोडता सोडित नव्हतं.
हा नरड.
तो बघा एक टायगर आला तिकडनं.
हा एक टायगर आला. हा बघ ना, बघ ना कसा आवाज देऊन कसा लाडीगुडी लावतोय त्याला.
हा दिवळतो तो.
काय काय नाही आज नाही टोप बिर्याणीचा. रोज रोज बिर्याणी काय, बापाचं लग्न आहे का? हा म्हाताऱ्या कोताऱ्यांमध्ये येऊन बसायचं इथं.
तुम्ही फोटो का ना म्हाताऱ्या कोण्या हा किती
हा ना, हे काय, अरे म्हातारे नाही तुम्ही जवान आहेत.
अरे एक त्याच्यात काय कंबळे आहे का घरात?
ते पाय आहे का? अरे
सोबत काढा,
अरे काय
ऐका ना
जोडीनी काढा ना,
बाबा,
तुझ्या आता काय बोलू इकडे ये बारा वाजून गार वा.
बस आता.
जोडीनी काढा.
ए बाबा काय बसून बसून इथं काय करायला लागले?
बाई तुम्हाला लोकांना काम झालं नाही ग.
अरे बाबा काय सांगू का आजीला नाव तुझं?
हा सांग बाबा, सांग सांग.
हा इथं बसून बसून काय उद्योग करायला लागलास?
काय म्हातारपणामध्ये
म्हाताऱ्या म्हाताऱ्या बा लागलास तू लाईन मारायला,
चाळ्या मारा चाळ्या करायला लागलो.
चाळे करायला लागला. अरे जाऊ दे बाबू, कचरा काढ. No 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 बाबू नो.
या इकडे टायगर.
अरे उचलू दे कचरा, उचलता येत. बाबा इथं खूप प्लास्टिक आहे, घ्या इथून. ह्या गोळ्या बाटल्या पडल्यात. टायगर जायचं घरी? ए टायगर,
ए, सावली आहे बस इथं.
हा बस बाबाच्या जोडीला. बाबाचा निरोप घेऊन जात जा इकडं तिकडं.
चल मी चाललो आता तुमच्या घरीच चाललो.
आ, कुठं निरोप घेऊन जायचा बाबाची? काय बाबांनी उद्योग करून ठेवला इथं बसून बसून, काय माहिती.
चल मी तुमच्या घरीच चाललो.
अरे बाबा म्हणतोय म्हातार चाळ झाले. हा तर काय
ए बाई नको, ए बाई नको ना. ऐका कुठं ना तुझं.
खोटा नाटक मस्करी चालले बर का आमची आज, कोणी सिरियसली घेऊ नका, नाहीतर म्हणाल बाबा काय खरंच असं आहे का?
काय बाई बस.
बाबा आमचे तसे नाहीत, बाबा आमचे खूप चांगले आहेत. हे दोन्ही बाबा चांगले आहेत बरं का,
काय करायचं तो कोणाला सांगितलं?
सांगते आता सगळ्यांना.
आता काय बाई
बाबली चल गावा जायचे ना, चला. काय बाबली नो, काय आहे तिथं काय आता? टायगर पुढं पुढे नेऊ नको, मी येणार नाही मागे मागे. चल गपचूप घरी. अरे ए, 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 चल मी चालली, बाय बाय. निघ लवकर निघ. खाल्लाच नाही एवढा आराम तिथं, गा बसलाच ना गाडीवर. आता बघ तिथं गेला. ए चल चल.
बघतो सकाळ सकाळी हा. ए टायगर
हा ए आणि देतो का आम्हाला आईस्क्रीम? हे बघ आमची उधारी आहे पहिलेच, आमचा पगार झाल्यावर आम्ही देऊ तुम्हाला. देतो का?
आलाय पगारच पगार आहे का टायगर?
हे देतो इथे बघ, वाणी काका देतोय आईस्क्रीम. घेतो? हा खायची खायची, घरी घरी खाऊ, घरी खाऊ आपण, घरी खातो आम्ही.
येतो घरी खाऊ. टायगर
या तेवीस आणि तेहतीस झाले.
Bye tiger.
Bye कर बाय कर.
झाला आता आईस्क्रीम भेटली बस झालं.
हा मग नो ए बघ कसा कसा कसं झालं सगळे घर बरोबर, इथून इथं तिथून तिथं सगळीकडे आता बरोबर. हा किती हुशार त्या बघ, काल पण इथं गेला. हा दिनक्रम झालाय त्याचा रोजचा. चाल चल लवकर, आपल्याला खत घालायचे झाडांना अजून. चल चला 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 आता इथून चल, इथून चल, तिकडे नको, चल चल चल
अरे मुतून जाय ना.
नको आता हुशार झाला तो. भागो भागो ए भागो, ए येडी आली भेटायला. चला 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 चलो घरी आलेलो आहोत आणि आता अजून आमचं थोडंसं काम बाकी आहे.
काय चालू आहे?
तर मंडळी आता मला काय करायचं माहिती आहे का, तर हे बघा ही झाडं आहेत आपली जी गार्डनमधली, त्यांना बरेच दिवस झाले ना खत नाही आहे, बरेच दिवस झाले त्यांना खत पाणी नाही आहे. तर इथं बघा मुंग्या पण लागल्या त्या खताला. अरे देवा, खत म्हणजे शेणखत आहे, गाईचं शेणखत. नो बाबू न मुंग्या आहे त्याला, नाक लागू नकोस बाबू, बस तिथे. तर आता हा शेण मी सगळ्या या झाडांना टाकणार. तर चला आता आपण शेण टाकूया. आणि तागुडी माझा कसा वास घेतोय बघा, कसा लय वास येतोय.
नाकाला लाव ना मास्क.
असू द्या, शेणाचा वास पण चांगला असतो घेतलेला. हे बघा या पिशव्यांमध्ये यांनी असं शेण आणलेलं सगळं. हे बघा हे बघा हे असं, तर या पिशवीमधून सगळं असं शेण हे बघा या ड्रमात टाकलंय. दाखवा जरा जवळून, एकदम जवळ दाखवा असा. तर आता मी काय करणार, असं शेण नाही टाकणार, कारण गावचं सुक्कं शेण असतं तर मी टाकलं असतं असंच. हे ओलं आहे ना, त्यामुळे काय होणार, याला मी जरा असं कालवणार. आता मी एक काठी घेते आणि काठीने कालवते. तर आता मला बरेच जण म्हणते ताई ग्लोव्ह घालायचे हाताला असं तसं, तर काय नाही, मला सवय आहे, मला गावच्या कामं केलेली आहेत. आणि शेण आहे ते गाईचं शेण आहे, घाण वाटण्याचं कारण नाही, कारण ह्याच्याने आपल्या झाडांना खत मिळणार. झाडावरती फळे येतो ते आपण खातोच ना, ते कशामुळं, या खतामुळेच येतात ना. म्हणजे खत चांगलं मिळेल तर लवकर त्याची ग्रोथ होईल असं. ठीक आहे, आता जा बस जा,
चल इकडे चल.
जा बस जा बस जा बस जा. इथंच बसला तू.
उडल नाकावर त्याच्या पण.
त्याला पण वास आवडतोय आणि असे वास गेले पाहिजेत नाकात, हे पण शरीरासाठी हेल्दी असतं. अहो हा
ते शेणच खा ना मग, खा.
<laughs> बघा कोणीतरी मला कमेंट करून सांगा, कारण मी कुठेतरी वाचलेला आहे बरं का.
गो गोमूत्र पितात आणि शेण खातात.
हे गोमूत्र पित पित नाही नाही पित.
विज्ञान कुठं चाललंय, तू कुठं चालले?
अहो ते विज्ञान जाऊ दे, आपण पूर्वीचे लोक अजून पण पितायत, पण हे वास आहे, हे आपल्या शरीराला कधी कधी चांगलं असतं असं उग्र वास.
ते काय अडे?
पहिला कोणाला देऊ? आंब्याला आहे ना चांगली. टायगर पण बसलाय. काय करते माझी मम्मा, आहे ना बाबुडी. हे झाड पण तिथं नेऊन लावणार आहे मी आपल्या झाडाच्या इथे. सगळ्यांना थोडं थोडं देते. तर मित्रांनो अशा प्रकारे मी आता सगळं खत घालून घालणार आहे म्हणजे झाडांना, आणि मग त्याच्यानंतर चार पाच दिवस झाडांना पाणी देणार नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.